शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटिसा, राज्य सरकारच्या कर्जाबाबतच्या भूमिकेनंतर बँकेकडून कार्यवाही. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण जोमात, शेतकरी कोमात, 1873 लाभार्थ्यांचे 15.5 कोटी रुपये थकले, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, 2 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना सुनावलं, नंतर दिलगिरी, आज पुन्हा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे बळीराजाच्या बांधावर. पुढली मोठी बातमी निघते, 1 रुपयात पीक विमा योजना सरकारने गुंडाळली, आता नवीन योजनेची तयारी. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यात शेतकऱ्यांऐवजी कंपन्याचंच भलं, विमा कंपन्यांचा नफा वाढला तर शेतकऱ्यांना कमी भरपाई. पुढली मोठी बातमी निघते, भंपक भामटा आणि बिनडोक कृषी मंत्री राजू शेट्टींकडून माणिकराव कोकाट्यांचा समाचार. पुढली मोठी बातमी निघते, वाटेल ती झक मारा मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, विरोधकांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचे हक्क हिरवून घेऊ नका, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे दरमहा उत्पन्न शेतमजुरांपेक्षाही कमी, कृषी राज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण, पण शेतकऱ्यांना वेळेवर मदत करू, माणिकराव कोकाटे यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कृषी विभागाला आदेश. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आज हलक्या पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यावर 2 तासात पीक विम्याची रक्कम जमा करा, मुख्यमंत्र्यांचे थेट आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.